Hingoli लोकसभेसाठी महायुतीकडून विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना तिकीट जाहीर करण्यात आलेलं होतं. मात्र मागच्या 72 तासापासून हेमंत पाटलांच्या उमेदवारी बदलीचे संकेत मिळालेले आहेत आणि त्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील शिवसैनिक हे संतप्त झालेले आहेत. आपण जर पाहिलं तर हे संपूर्ण शिवसैनिक मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची हे शिवसैनिक भेट घेणार आहेत. आपल्यासोबत काही शिवसैनिक आहेत. कुठे निघालात आणि कशासाठी निघालात?
आम्ही आज मुंबईला निघालेलो आहोत. एकनाथ भाई शिंदे जे आमचे पक्षप्रमुख शिवसेनेचे धानेवाग म्हणणारे, आज आम्ही हेमंत भाऊ पाटलासाठी जे आज जे आक्रोश काढलेले आहे, आज कुठेतरी भारतीय जनता पार्टी म्हणते आम्ही दावेदार हो. अरे येडे हो, आज तुम्हाला सांगतो 30 ते 35 वर्षे शिवसेनेचा भगवा फडकलेला हिंगोली जिल्ह्यावर आणि तुम्ही आमच्यावर जे अन्याय करत आहे ना, हे अन्याय आम्ही सहन करणार नाही. आम्ही कोणताही आमचा पदाधिकारी राजीनामा देण्याचं काम करणार नाही. मावळा म्हणून आम्ही लढू. आणि हेमंत भाऊ पाटलाचं 5 मांगल्या बाहेरीन जे 2019 ला 5,80,000 मतांनी विजय झाला, या पर्यंत आम्ही 7,55,000 मतांनी विजय करू आणि हे गवाही देतो. एकनाथ शिंदे साहेबांना एवढी जागृती विनंती करतो, आमच्या हेमंत भाऊ पाटलाचं तिकीट कोणीच कापू शकणार नाही. किती भारतीय जनता पार्टीने तुम्ही डावपेच खेळा, आम्ही 400 पारच्या म्हणता तुम्ही, त्या 400 पारचा मोठा भाऊ आम्ही आहोत शिवसैनिक, हे सांगतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला सांगा, मिळालेलं तिकीट कापत असताना तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, काय सांगा?
आमच्यावर जे अन्याय, खूप अन्याय आहे. हे तिकीट कापण्याचं जे भारतीय जनता पार्टी काम करायला ना, या भारतीय जनता पार्टीला एवढी याची फत्री करू आम्ही की येणाऱ्या विधानसभेमध्ये हे काय म्हणतात 105, याचा 105 तर नाही, याचे मुंडक्या खाली टंगडे वर करेन भारतीय जनता पार्टीचं.
शिवसैनिक मुंबईला निघालेत, काय कारण?
या ठिकाणी हेमंत भाऊ यांनी विकासाची गंगा या जिल्ह्याला दाखवली. या पूर्ण लोकसभेमध्ये हेमंत भाऊंनी जेवढे काम केले आतापर्यंत विकासाचे, एवढे काम कोणत्याही खासदारांनी याच्या अगोदर केलेले नाहीत. एवढे काम करून सुद्धा वरून पक्षश्रेष्ठी भाजपाच्या दबावामुळे हेमंत भाऊचं तिकीट कापून दुसऱ्याला तिकीट देते. ज्या उमेदवाराला मतदारसंघात कोणी ओळखत नाही, हदगाव एक मतदारसंघ जर सोडला तर त्या उमेदवाराला तिकीट देऊन हेमंत भाऊचं तिकीट कापलं तर आम्ही ह्या संघर्ष करू व या ठिकाणी शिवसेनेचाच भगवा फडकवण्यासाठी हेमंत भाऊंना परत तिकीट द्यावं ही विनंती करू.
आपण जर पाहिलं तर तुम्ही मुंबईला निघालेले आहात, सीएम ना काय बोलणार?
सीएम साहेबाला विनंती करणार आणि हे जे खरी परिस्थिती मतदारसंघाची आहे ते त्यांच्या समोर आम्ही ठेवणार आहोत. काही भाजपचे काही लोकांनी हिंगोली आणि नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्याची शिवसेना संपवण्यासाठी हेमंत भाऊचा तिकीट कट करण्याचा डाव खेळत आहे. त्यांचा डाव उधळून पाडण्याच्यासाठी आम्ही मुंबईला चाललो आणि एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही विनंती करू, खासदार साहेबांनाच तिकीट राहू द्या आणि ते हजारोच्या मताने निवडून येणार आहे, एवढं मी.
शिवसेनेच्या जन्मापासून तुम्ही काम करतायत, अनेक निवडणुका तुम्ही बघितल्यात, पण आज कुठंतरी मनाला वाईट वाटतं का मिळालेलं तिकीट कापण्याचं एक मोठं षडयंत्र सुरू असल्याचा आरोप होतोय?
तो 100% आरोप खरा आहे, कारण हा शिवसेनेचा परंपरागत मतदारसंघ आहे आणि आजपर्यंत जेवढ्या निवडणुका बघितल्या, उमेदवारीच्या अगोदर मतभेद असतात, कार्यकर्त्यांची इच्छा असते, मित्रपक्षाची इच्छा असते, परंतु असं पहिल्या वेळेस व्हायला की उमेदवारी घोषित झाल्याच्या नंतर जी भाषा वापरण्यात आली मित्रपक्षाकडून, ती मित्रपक्षाला शोभा देणारी नाही. आणि काहीही जरी झालं तरी हेमंत भाऊचं तिकीट कापल्या जाणार नाही, कारण हा शिवसेनेचा अधिकार आहे, शिवसैनिकांचा अधिकार आहे. जर हेमंत भाऊंना तिकीट नाही दिलं तर त्याचा अप्रत्यक्ष फायदा हा उबाठा गटाला होईल, याची जाणीव मित्रपक्षाने ठेवावं आणि कामाला लागावं आणि हेमंत भाऊच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं, अशी आमच्या सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे.
तिकीट जर नाहीच मिळालं तर शिवसेनेच्या निष्ठावंत शिवसैनिकांची भूमिका काय?
शिवसेनेच्या निष्ठावंत सैनिकांची भूमिका एकच आहे की ही जागा शिवसेनेलाच राहिली पाहिजे.
आपल्यासोबत अजून एक शिवसैनिक आहेत. दादा, डायरेक्ट किनवट ते मुंबई असा प्रवास तुम्ही करणार आहात, कशामुळे ही दुर्दैवी वेळ आली?
दुर्दैवी वेळ युती धर्म पाळला नसल्यामुळे. कारण का युती धर्माचा नियमच काय, समोरच्या पक्षश्रेष्ठीने जे सांगितलं हे समोरच्या व्यक्तीने ऐकायला पाहिजे. जर गिने चुने 2-3 आमदार जर समजा भाऊचा विरोध करून तिकीट कापण्याचा प्रयत्न करत असेल तर हे शिवसैनिक किनवटचा कधीच ऐकून घेणार नाही. त्या संदर्भात एकनाथभाई शिंदे यांना आम्ही विनंती करू आणि भाऊचं तिकीट परत मिळवून देऊ, यासाठी आम्ही मुंबईच्या दिशेने रवाना झालेलो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला काय वाटतंय, तिकीट मिळालेलं कापण्यात येतंय आणि आज तुम्हाला निवडणुकीच्या काळात पण संघर्ष करावा लागतोय?
नाही, हा जो झालेला प्रकार आहे अतिशय चुकीचा आहे. मी रामराव जामकर, मी मुळावा गावचा रहिवासी आणि उमरखेड तालुक्यातला. विशेष या ठिकाणी सांगण्यासारखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की या हिंगोली मतदारसंघामध्ये उमरखेड तालुका आणि महागाव तालुका हा यवतमाळ जिल्ह्यामधला एकमेव दोन तालुके या ठिकाणी गेलेले आहेत. परंतु मागच्या आतापर्यंतचा जो कार्यकाळ पाहिला आम्ही, कुठल्याही खासदाराने हा एवढा विकास आणि एवढा विकास निधी आणला नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या उमरखेड तालुक्यामध्ये एक वसंत सहकारी साखर कारखाना म्हणून आहे, त्या ठिकाणी ती शेतकऱ्यांची फार मोठी कामधेनू आहे. याकडे सुद्धा हेमंत पाटील साहेबांनी या मागच्या कार्यकाळात त्या ठिकाणी लक्ष दिलं आणि तो कारखाना चालू करून त्या ठिकाणच्या पूर्ण शेतकऱ्यांना जीवदान दिलं. अशा प्रकारचा हा अतिशय अतिशय काम करणारा हा
नक्कीच ह्या शिवसैनिकांच्या भावना आहेत. आणि आपण जर पाहिलं तर हा शिवसैनिक हातामध्ये भगवा ध्वज घेऊन मुंबईला निघालेला आहे. खरं तर आता प्रचाराचे दिवस आहेत, निवडणुकीचं मतदान काही दिवसांवरती येऊन ठेपलेलं आहे. मात्र या शिवसैनिकाला त्याच्या पक्षाला जे मिळालेलं तिकीट आहे ते रद्द झाल्यामुळं निवडणुकीच्या काळामध्ये देखील मुंबईला जावं लागत आहे आणि त्यामुळं या शिवसैनिकांच्या डोळ्यामध्ये अश्रू तरंगल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हे सर्व शिवसैनिक आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि सायंकाळपर्यंत हे मुंबईमध्ये पोहोचणार आहेत आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांना हेमंत पाटलांची उमेदवारी कायम राहावी यासाठी साथ घालणार आहेत. एकंदरीतच शिवसेनेच्या व शिवसैनिकांच्या रोषानंतर देखील हेमंत पाटलांची उमेदवारी कायम राहती का बदलती याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.